हवा कोणाची? शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत असून या लढतीकडे संपूर्ण देशाचे लग लक्ष लागून असले तरी शिर्डी लोकसभा मतदारसंघ निर्माण झाल्यावर या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकला. साखर सम्राट यांच्या बालेकिल्ल्यामध्ये शिर्डी संस्थानचे सेवानिवृत्त मुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब वाकचौरे यांना दुग्ध शर्करा योग पहिल्या टप्प्यात त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली आणि ते विजयी झाले. ते विजयी होण्यापाठीमागे स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांची पुण्याई होती, हे मात्र तितकेच सत्य होते. तर दुसरीकडे मात्र आर पी आयचे देशाचे नेते विद्यमान केंद्रीय मंत्री नामदार आठवले यांच्या मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. हा पराभव संपूर्ण देशभरातील आर पी आय नेत्यांसह सर्वच कार्यकर्त्यांना रुचला नाही. नेमकी पराभव कोणामुळे झाला, कोणत्या नेत्यांमुळे झाला याची सण गेल्या पंधरा वर्षापासून अजूनही कार्यकर्त्यांच्या मनात आहे. स्वर्गीय प्रेमानंद रुपवते यांनी देखील त्या काळामध्ये आपल्या मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करत लढत देण्याचा प्रयत्न केला. नगर जिल्ह्यासाठी मोठे योगदान दिले, मात्र येथील जनतेने त्यांना न्याय दिला नाही. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, शिवबंधन तोडले, कारण काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना केंद्रात मंत्रिपद तर सौभाग्यवती सरस्वती वाकचौरे यांना शिर्डी संस्थानचे अध्यक्षपद देऊन हा शब्द दिल्यामुळे वाकचौरे यांनी शिवबंधन तोडले अशी चर्चा जनसामान्यातून सुरू आहे. तर दुसरीकडे याचा राग शिवसैनिकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात राहिला. तर संगमनेर येथे शिवबंधन तोडल्यामुळे कार्यकर्त्यांनी वाकचौरे यांच्याबरोबर हाणामारीचा प्रकार देखील केला. हाच मोठा संपूर्ण मतदारसंघामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगाने गेल्यामुळे त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागला. तर दुसरीकडे दक्षिणेतील माजी आमदार सदाशिवराव लोखंडे यांना एकवीस दिवसातच लॉटरी लागली. ऐनवेळेस त्यांना उमेदवारी देत पक्षाने त्यांना निवडणूक लढवण्यास आदेश केले आणि अवघ्या एकवीस दिवसात खासदार सदाशिव लोखंडे विजयी झाले. हा विजय शिवसैनिकांचा असला तरी त्या पाठीमागील महसूल मंत्री विखे पाटील यांची असलेली साथ ही महत्त्वाची तेवढीच मानली जाते. या मतदारसंघातील दहा वर्ष सदाशिवराव लोखंडे यांनी जनतेच्या दारापर्यंत जाणे गरजेचे होते, परंतु ते पोहोचलेच नाहीत. फक्त कार्यकर्त्यांच्या विश्वासावर ते मुंबई श्रीरामपूर या भागापुरतेच मर्यादित राहिले अशी देखील चर्चा सुरू राहिली आहे. अनेक वर्षापासून या मतदारसंघाशी आहे त्यांना मानणारा महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भागात मोठा वर्ग आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून त्यांनी चांगले संघटन उभे केले होते. काँग्रेस पक्ष बळकटी करण्यासाठी त्यांचे मोठे योगदान होते. त्यांना राजकीय वारसा आहे. त्यांच्याकडे कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व हे तीनही गुण असून फक्त त्यांच्या परिवाराकडे निवडणुकीच्या काळातच राजकीय नेते वेगळ्या नजरेने का बघतात हे गणित अद्याप कुणालाही सुटलेले नाही. मात्र या निवडणुकीत वंचित शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वाधिक मते घेऊन लोखंडे, वाकचौरे यांनी यांना त्यांनी मागे टाकले असून उत्कर्ष रुपवते आजही या मतदारसंघात अग्रेसर दिसून येतात. त्यांच्या या आगेकूचमुळे दोन दिवसापूर्वी गाडीवर दगडफेक करण्यात आली. त्यामुळे जनसामान्यांमध्ये रुपवते कुटुंबाविषयी मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. तर दुसरीकडे मात्र महाविकास विभागाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर तूप व अनेक जमिनी लाटल्या असे आरोप विरोधक करत आहेत. तर दुसरीकडे मात्र महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे हे जनतेच्या संपर्कात नाही, ते कार्यकर्ते मुंबईला घेऊन जात असून त्यांची चैन मौज मजा करत असल्याच्या देखील चर्चा मतदारसंघात सुरू झाल्या आहेत. मात्र शिंदे गट, अजित पवार गट यामुळे जनतेमध्ये तेवढीच नाराजी दिसून येते. या दोन्ही पक्षांना फोडण्यामध्ये भारतीय जनता पक्षाची महत्त्वाची भूमिका असल्याची चर्चा आजही जनमानसामध्ये सलत आहे. तर दुसरीकडे शरद पवारांविषयी सहानुभूतीची लाट देखील आजही मतदारसंघामध्ये चर्चिली जात आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तिरंगी लढतीने चुरस निर्माण झाली असून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन रुपवते यांनी मराठा समाजाची वोट बँक आपल्या ताब्यात घेतली आहे. नगर जिल्ह्यातील राजकारणावर आपले वर्चस्व कायम ठेवण्यासाठी विखे पितापुत्र नाराजीची असलेली मोठ पुन्हा एकत्र बांधली असून माजी पालकमंत्री राम शिंदे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यास अनेक नाराज असणाऱ्या नेत्यांना पुन्हा एकदा एकत्रित करून महायुतीचे उमेदवार विजयी करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत असते तरी दुसरीकडे महायुतीचे दोन्ही उमेदवार कडवी लढत देत आहेत. एकीकडे साखर सम्राट तर दुसरीकडे सर्वसामान्य उमेदवार अशी देखील प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ व दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दोन्ही लढतीवर आता केंद्र व राज्यातील मंत्र्यांचे ताफे दाखल होतात. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील निवडणुका प्रतिष्ठेच्या बनल्या तर दुसरीकडे मात्र वंचित उमेदवार उत्कर्ष रुपवते यांनी देखील आपली घौडदौड वेगवान केली असून आजही शिर्डी लोकसभा मतदारसंघ व दक्षिण लोकसभा मतदारसंघात कोणाला मतदार राजा आपला कौल देणार हे मात्र गुलदस्त्यात असले तरी लंके, लोखंडे, विखे, वाकचौरे, रुपवते यांचे भवितव्य हे मात्र कितीही नेते आले, कितीही मंत्री आले तरी जनता ऐकणार नाही. कारण विधानसभेला आम्ही तुमची ऐकू, लोकसभेचा निर्णय आम्हीच घेऊ असा सणसणीत इशारा जनता आता नेत्यांना देऊ लागली आहे. Gavkari news bureau report, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
भविष्यातली लढत ही फक्त शिवसेना आणि उत्कर्षाताई रुपवते यांच्यामध्येच होईल, कारण जो सर्व धर्म समभावानं चालणारा पुरोगामी मराठा समाज हा कधीही भाऊसाहेब वाकचौरेंना स्वीकारणार नाही. हे
भाऊसाहेब वाकचौरे ते भाषणामध्ये सांगतात, मी संविधान वाचवण्यासाठी अ, ही लढाई आहे.
मुळात भाऊसाहेब वाकचौरे हे संविधान वाचवण्यासाठी जर असते तर आता लोक म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे काय मतदारसंघात होते, एकशे साठ दिवस लोकसभेचं कामकाज चालतं. भाऊसाहेब वाकचौरेंनी सभामंडप सोडून एखादं चांगलं काम केलेलं दाखवा. मी प्रत्येक तालुक्यात त्यांच्या नातेवाईकांचे असलेले पेट्रोल पंप, गॅस एजन्स्या, ट्रॅक्टर एजन्स्या जे काय असेल ते यानंच यांच्या नातेवाईकांच्या आर्थिक प्रगतीने, यांच्या व्यावसायिक प्रगतीनं जर या देशाचं संविधान वाचणार असेल तर ते त्यांचं त्यांना लखलाप. असं हल्ली न्यायमूर्ती भूषण यांनी सांगितलं का जे महत्त्वाचे सात कलम आहेत हे या देशात कोणाच्याही बापाला बदलता येणार नाही. मोदीच काय, मोदींच्या सात पिढ्या आल्या तरी बदलणार नाही. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, त्या घटनेतल्या एक कलमाला सुद्धा कोणी हात लावू शकत नाही. यश आहे आणि त्या घटनेच्या मूळ गाभ्याला या जगात ब्रह्मदेवाचा बाप सुद्धा हात लावू शकत नाही.
माझ्या आधी दत्ता ढगे यांनी इथे भाषण केलं. मराठा समाजातला एक युवक जो धडाडीचा कार्यकर्ता आहे, छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी मराठा आरक्षणाबद्दलच एक भूमिका इथे मांडली.
संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेबांनी जो लढा महाराष्ट्रात उभारला, ऐतिहासिक लढा आहे तो, त्याला सर्वप्रथम कोणी पाठिंबा दिला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला होता, हे आपण विसरता कामा नये. पण त्या सगळ्या भूमिकांना पाठिंबा देत असताना आजच्या ह्या सरकारनी, महाराष्ट्र सरकारनी त्या आंदोलनांवरती काय केलं हेही आपण विसरता कामा नये.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.